नमस्कार मंडळी, मी कोकणी vlogger स्वागत करते माझ्या व्लॉगमध्ये. तर मंडळींनो, आपण 365 दिवस ज्याची आतुरतेने वाट बघत असता तो म्हणजे आपलं बाप्पाचं सण म्हणजे गणेश चतुर्थी. तर आता फायनली आपल्या आज बाप्पांची एंट्री होतली आता आपल्या घराकडे. तर त्याच्यासाठी बाप्पा आणूसाठी आम्ही आता चाललो साकेडीत, म्हणजे आपली सागर मिस्त्रींची मूर्तीशाळा असा ती साकेडीत असा आपली, आणि त्याच्यासाठी आपल्या बाप्पा आणूसाठी चाललो. तर हातातसुद्धा तुम्ही बघू शकता आपल्या पाळणो असा, आणि आपण आता वाटेकडसून आपल्या ओमनीतनं गणपती आपले येतात. तर चला मग आता जाऊया आपण बाप्पा आणूसाठी. तर मंडळी, आपण आता आपल्या ओमनीकडे येलो आणि आपला छोटा साखर म्हणे त्या दिवशी तुमका दाखवलं म्हणजे निर्वी. तर निर्वी, हातात काय तुझ्या सांग?
फटाके.
फटाके कशासाठी ते?
फोडायला.
खंय जाऊचा?
गणपती.
खंय गणपती? तिकडे जाऊचा. तर आपल्याकडनं आता ओमनी आपण जरा या म्हणजे जागा वगैरे करतो ओमनीत, आणि ह्याच्यानंतर मग आपण निघतला थेट गणपती सागर मिस्त्रींच्या मूर्तीशाळेत म्हणजे साकेडीत. तर ओमनी जरा तयार वगैरे करूया आणि मग निघाया. तर मंडळींनो, फायनली हीच ती जागा ज्या ठिकाणी आमचे गणपती म्हणजे सागर मिस्त्रींची साकेडीतली मूर्तीशाळा असा, घरातच असा आणि एकदम कोकणातली साकेडीच्या गावाच्या कुशीत वसलेली ना ही मूर्तीशाळा असा. तर यंदाचं तुमका माहीत नाही, पण परत कधी गणपती आपल्याला देवसं वाटलं तर यांच्याकडे गणपती नक्कीच देव हरकत नाही. आणि गणपतीचं काम एवढं सुंदर असतं ना की तुम्ही आता बघू शकता आमचं मूर्ती वगैरे असतच. आणि ह्यांच्याकडचे हे बघा, हे सागर मिस्त्री असतात ते, तर त्यांच्याकडचे मूर्तीसुद्धा ना एकदम सुबक आणि मातीचे, शाडू मातीपासून बनवलेले असतात. आणि तुमका धोतर असतात ना ती नेसून, आता काय काय जणांका नेसून वगैरे लागतात आणि त्याच्यावर कलर अशी दोन्ही प्रकारचे धोतर मिळून जातात. तर आपण आता बाप्पा बघूया. बहुतेक बाप्पा असतात ना त्यांचे बहुतेक ते काल गेलेले आहेत कालच्या दिवसात, आणि आजच्या आगमनाच्या दिवसात गावातले किंवा आपल्या लांब लांबचे खयचे खयचे त्यांनी असत, तर ते आपलं सुद्धा आज बाप्पा आगमन होतला, तर ते आपण इलेले असा. तर बघूया आपण बाकीचे सुद्धा आजूबाजूचे बाप्पा बघूया वगैरे सगळे थैले. ह्यांच्याकडे गेलंच ना का एकदम भारी वाटतं, कारण की बाप्पा शाळा तर हाच आणि त्यांचा बोलणं वगैरे सुद्धा एकदम भारी असा. बघितलंच ना बाप्पाकडे एक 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 मूर्ती अशी वाटतं ना की एकदम भारीच. तर मंडळी, आपण आता पोचलेले असं आपल्या सागर मिस्त्री यांच्या घराकडे, म्हणजे मूर्तीशाळा असाच आहे. तर ही त्यांची दोघं त्यांचीच कन्या असा आणि ती पूर्ण आता घरात अशी फिरत वगैरे असतात. तर आपण आता गणपती वगैरे बघूया आणि आपलं बाप्पा आहे ना काय नेवचं असा घराकडे. तर चला तर मग बघूया आपले मूर्ती कसे कसे असतात ते. आवडते ते नाही कमेंट करून नक्की सांगा हा माका.
गणपती मोठो असान दे छोटो असान दे, त्याच्यामागलो भाव असा ना तो महत्वाचो असा. गणपती किती मोठो हा याच्यामुळे आपलो गणपती अशी स्पर्धा होऊ शकत नाही. गणपती मोठो हा छोटो हा, गणपती आपले एक भाव महत्त्वाचे असतात, आनंद भेटणं महत्त्वाचं असा. तर फायनली ह्यो बघा, ह्यो आपलो बाप्पा. आपल्या बाप्पाची आपण वाट बघिता कसो असा त्या तुमका सुद्धा आतुरता असातच. तर मंडळी आपलो बाप्पा असा यंदाच्या वर्षाचो आणि कसं वाटतं कमेंट करून नक्की सांगा. तर हैना आता नेवचा असा. तर इकडे ना गर्दीसुद्धा आता वाढताना दिसता, जशी जशी वेळ वाढत जाता तशी अशी गर्दी तिकडे वाढतली आता. तर बघा आता आपल्या कोकणातल्या पद्धतीनुसार नारळ दिलो होता, विडो दिलो होता. तर असे सगळे पद्धती करून नंतर मग बाप्पा नेवचो असता. तर आपण आता हैना नेतलो, कारण की आता बाप्पाच्या म्हणजे बाकीच्यांचे भक्तांची सुद्धा गर्दी वाढत चालली आहे. तर त्याच्यामुळे आपलं सुद्धा बाप्पा नेवको, कारण की जसं जसं वेळ वाढत जातं ना तशी अशी माणसं आता जास्त वाढतली आहे. बाप्पा असं तेवढे आहे ना जातले सगळेच. तर त्यामुळे बघू शकता किती गर्दी असा ती. तर ह्याच्यात ना एक गोष्ट म्हणजे आता आपण गाडयेन वगैरे, आमचं गणपती लांब असल्यामुळे गाडयेन नेता आणि त्याचबरोबर पाळण्यान नेता मोठं असल्यामुळे. पण ही डोक्यावरनं गणपती न्यायचे ना एकदम भारी असता, तो फील असा ना तो काहीतरी वेगळंच असा. तर ह्या ठिकाणी गणपती जायचं होतो, म्हटलं आपण व्ह्यू लगेच घेऊया. तर साकेडी गावातलोच म्हणजे जवळच त्यांच्या वाडीतलोच तो गणपती असा, तो आता हैना घेऊन आता निघतला म्हणजे डोक्यावरनं गणपती घेऊन. तर अशा प्रकारे गणपती बाप्पा मोरया अशा जोरदार नामघोषातनं गणपती आहे ना चाललेलो असा आपल्या घराकडे निघाल. तर त्याच्यानंतर म्हटलं आपलं सुद्धा गणपती आपल्याबरोबर ना पाटलांचा सुद्धा गणपती असतात. तर दोन गणपती आपल्या ओमनीत ठेवलेले असतात आणि थंयना मग आपण निघतला. पण त्याच्याचसाठी मग आता बघा लोक आताकडे जमले आणि पावसाची काहीतरी एंट्री होताना दिसतं म्हणून आपण थोडं गणपतीचा आपलं बाप्पा घरात चाललो आणि पावसान आगमन केलेलं असा. आणि पावसान आगमन केल्यामुळे आता गर्दी सुद्धा बघू शकता, आतमध्ये गर्दी मारण्याची झालेली असं. बाप्पा नेऊसाठी आपल्या भाविकांची गर्दी झालेली असा आणि त्याच्याबरोबर आपली ओमनी असा उभी अजून निघासाठी, पण पाऊस जोरात दिला, त्यामुळे बघूया आता जातानाचे शूट वगैरे भेटतात का बघूया. फायनली पाऊस थोडंफार गेल्यानंतर आम्ही बाप्पा बाहेर काढलो आणि आता बाप्पा चालले आपल्या घराकडे. आता
मोरया!
मोरया.
बाकी हो ह्या करून झाला की नाही?
तर बाप्पाचा घरात आगमन झाल्यानंतर आता एवढा 2-3 दिवस डेकोरेशन चालू होता आणि त्या डेकोरेशन आम्ही जर आयडिया नाही ठेवलं, व्हिडिओ वगैरे काय केले नाही, तर अशा प्रकारे आम्ही स्वतः डेकोरेशन केलेला होता. आणि आमच्या सगळ्याच घराने, काकानी, त्याच्यानंतर आमचे भाव होते, सगळ्यांनीच डेकोरेशन एकदम सुंदर केलेला होता. तर डेकोरेशन कसं वाटलं आपण कमेंट करून सांगा. आणि आता बाप्पा त्याच्यात विराजमान झाल्यामुळे एकदम भारी वाटतं. डेकोरेशन एवढं केलं शोक नाही तर बाप्पा विराजमान झाल्यानंतर. तर आता बाप्पा तर विराजमान झालेले असतात, तर आता 11 दिवस पूर्ण आरती आणि भजन सगळं चालू असताला, ज्याचे आपले ब्लॉग येतच राहतले. तर बाप्पाचं दर्शन वगैरे मस्तपैकी घेतलं आणि डेकोरेशन तुम्ही कसं वाटतं नक्की सांगा. आता म्हणजे आरती वगैरे संपल्यानंतर आता देवाक आपल्या गणपती बाप्पाक वाडी दाखवलेली असा आणि वाडी तुम्ही बघू शकता. तर 21 मोदकांची वाडी असा आणि त्याच्याबरोबर तुम्ही भाजी बघू शकतास काय काय असा. तर गाठी असत, वालीची भाजी असा, त्याच्यानंतर वाटाण्याची भाजी, अशा प्रकारे सगळं आपले नैवेद्य आज एकदम भारीतलं बेत असा. तर आता आरती वगैरे झाली, आता त्याच्यानंतर मग डायरेक्ट थेट रात्रीचो व्लॉग आपल्या दिवस आरतीचो, तर भेटा आता रात्री. मंडळी, पूर्ण व्लॉग आपल्या आगमनापासून ते आता गणपती मकरांपासून नैवेद्यापर्यंतचा पूर्ण व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करू विसरू नको कसं वाटलं तो, आणि सबस्क्राईब करू सुद्धा विसरू नको. आता भेटाय पुढच्या व्लॉगात, चला.